महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक आठवड दिवस आणि महिन्यांमध्ये गुण सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढलेली असं दिसतंय आपल्याला आणि त्या गुन्हेगारी जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये प्रकर्षाने महिलांवर होणारे अत्याचार आणि आज सकाळी चाकणला जी घटना घडली ती तर धक्कादायक होती म्हणजे चाकणला वर्दीवर असणाऱ्या पोलीस ह्याच्यावर कोयता गँगने अटॅक केला आज सकाळची तुमच्या चॅनलवरची बातमी एक काल रक्षाताई खडसेंच्या मुलीवर पोलीस बरोबर असतानाही जे गैरवर्तन झालं हे अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी आणि वाईट आहे मी त्याचा जाहीर निषेध करते आणि त्याचबरोबर स्वारगेटला झालेली घटना असेल किंवा अनेक अशा ज्या घटना सातत्याने महाराष्ट्रात होत आहेत ह्या खूप दुर्दैवी आहेत मी त्याचा जाहीर निषेध करते आणि त्याचबरोबर स्वारगेटला ही घटना जी झाली आणि ज्या पद्धतीने ती हाताळली गेली तेही अतिशय असंवेदनशीलपणे केल्याचं आहे मला या सरकारकडून जास्ती अपेक्षा होत्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांना जे सल्ला दिलेला आहे की अशा बाबतींमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी थोडंसं का होईना संवेदनशील राहावं सगळ्यांच्या घरात लेकी सुना आहेत सगळ्यांच्या घरांमध्ये मुली आहेत आणि अशी गलितशा घटना झाल्यानंतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने पदावर असू दे किंवा नसू दे अशा बाबतीत त्यांनी संवेदनशीलपणेच बोललं पाहिजे आणि ज्या पद्धतीने ही जी घटना झाली त्या त्याला ज्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे ते खूप दुर्दैवी आहे आणि माल मी इथे आल्यावर बघितलं की इथून मेन रोड तर म्हणजे पन्नास पावलावर पण पन नाहीये पंचवीस पावलावरच आहे पोलीस स्टेशन जवळ आहे सगळंच आहे त्यामुळे ही जी घटना झाली ती फार कुठे अंधारात कोपऱ्यात वगैरे अशी झालेली नाही त्या बिचाऱ्या मुलीला प्रचंड भीती दाखवली गेली आणि आपण सगळ्यांनीच असल्या कुठल्याही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा एक समाज म्हणून आपण जाहीर निषेध केला पाहिजे आणि अशा मी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना जेव्हा बदलापूरची घटना झाली तेव्हाही विनंती केली होती महाराष्ट्राच्या माननीय तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते गृहमंत्री होते तेव्हाही होते आजही आहेत त्यांना विनम्रपणे विनंती करते की महाराष्ट्राने देशाला एक उदाहरण द्यावं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा लोकांना चौकात फाशी दिली पाहिजे हे माझं मत आहे या केसमध्ये पीडिता जी आहे तिचं डबल व्हिक्टिमायझेशन होताना दिसतंय या या घटनेचं या घटनेच्या माध्यमांना माहिती देताना इथल्या झोनच्या डी सी पी ज्या आहेत त्यांनी सुरुवातीला असं म्हटलं होतं की या महिलेनं आरडाओरडा केला नाही त्यांच्याच ब्रीफिंगवर राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणतात की तिने स्ट्रगल केला नाही आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीच्या नरेटिव्ह किंवा परसेप्शन केसचं चेंज करायचा प्रयत्न केला जातो की ती कन्सेंटनं त्याच्याबरोबर गेलेली होती त्यानंतर काही आरोपींच्या वकिलांनी कोर्टामध्ये न केलेले आर्ग्युमेंट केल्या तसं भासवून बाहेर खोटे खोटी माहिती माध्यमांना दिली की तिने पैसे घेतलेले होते या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता या इतक्या संवेदनशील केसमध्ये पोलीस जे कस्टोडियन असतात विक्टिम्सचे त्यांनी अशा पद्धतीनं आरोपीला मदत होईल अशी वक्तव्य करणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला हे धक्कादायक आहे ह्याचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्राच्या सरकारला विच एक प्रश्न विचारते अतिशय प्रांजळपणे की तुम्ही लाडकी बहिणींबद्दल एवढं तुम्ही बोलता मग ह्या केसमध्ये जे काही स्टेटमेंट सरकारकडून आले हे योग्य आहेत कुणाच्या तरी घराचीतली मुलगी होती ती घाबरलेली होती आणि अशी वक्तव्य हे करणं हे कुणालाही शोभत नाही आणि माझी अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो चाप ओ एस डी आणि पी एन बद्दल लावलाय तो त्यांच्या मंत्र्यांबद्दलही लावावा एवढीच आमची अपेक्षा एक तर संदीप क्षीरसागर आणि रोहित पवारांचे दोघांचे दोघांची स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिले सविस्तर ह्याच्याबद्दल ते सगळेच बोललेले आहेत आणि अर्थातच महिला सुरक्षितता आज तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या सगळ्यांची अनेक वेळा भेट होते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी डेटा ड्रिव्हन गेले दोन अडीच वर्ष म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि महिलांवरचे अत्याचार वाढलेत हा डेटा मी केंद्र सरकारकडून घेऊनच बोलत होते ना मग तो काय माझा डेटा नाही आहे आणि यांचा डबल का ट्रिपल इंजिनचं सरकार आहेच ना केंद्रात पण त्यांचं सरकार इथे पण त्यांचं सरकार आणि मी मग बीडची घटना असेल परभणीची घटना असेल आणि आता ही पुण्याची स्वारगेटची घटना असेल मी वारंवार महाराष्ट्राच्या सरकारला वि विनंती करत आली आहे की बाबांनो जर तुम्हाला राजकारण बाजूला ठेवून आम्ही खासदारांचं काही सहकार्य आम्ही दिल्लीत याचा फॉलोअप करू का कारण का आता तुम्ही प बीडचीच घटना बघा त्यातला सातवा खुनी हा आजपर्यंत सापडलेला नाही माझा विश्वासच नाही की तो कृष्णा आंधळे हा गायब कसा झाला मग ह्या देशामध्ये दे जर गेला असेल तर आपण केंद्र सरकारला सांगू आणि बजंग अप्पा सोनवणेनी माननीय अमित भाई वेळही घेतलेली होती दोन वेळा ते त्यांना भेटलेत कारण का आम्हीही मागणी करतोय की जर तो फरार झाला असेल आणि महाराष्ट्राच्या बाहेर गेला असेल आपल्या ज्युरिडिशनच्या बाहेर असेल तर शोधानं त्याला असा कसा माणूस गायब होतो हा पहिला मुद्दा दुसरा आजच मी आत्ता इथे येताना सकाळी दोन तीन वेळा माझं बोलणं झालं की बीडमध्ये आज महादेव मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्या आज आंदोलनाला बसलेल्या आहेत माझं एस पी आणि कलेक्टर बीड दोघांशीही बोलणं झालं आहे दोघांनी अतिशय सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे दोघंही माझ्याशी अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यामुळे जा मी जाहीरपणे बीडच्या एस पींचा आणि बीडच्या कलेक्टरांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी संवेदनशीलपणे हा विषय मार्गी लावायचा शब्द आम्हाला दिला आहे की तुमच्याही माध्यमातून संपूर्ण महादेव मुंडेंच्या कुटुंबाला विनम्रपणे विनंती करते आणि सरकार दरबारी विनंती करते की बाबांनो त्या कुटुंबाला आधार द्या काहीतरी स्टेटमेंट करा आणि त्या कुटुंब आज ती मावली आज कलेक्टर ऑफिस बीडच्या बाहेर आज आंदोलन करते उपोषणाला आहे तिचा एका मुलाला आज गावामध्ये ड्रीप लावलेलं आहे ती दोन लेकरांना घेऊन ती माऊली तिथे बसलेली आहे त्याचा थोडासा संवेदनशीलपणा कधीतरी राजकारण बाजूला ठेवून करावा एवढीच माझी अतिशय विनम्रपणे या सरकारला विनंती व्यवस्थेला सेन्सिटाइज करायची व्यवस्थेला सेन्सिटाइज करायची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का ज्या पद्धतीनं या स्वारगेटच्या केस मध्ये व्यवस्थेकडून एकून म्हणजे सगळ्याच पोलीस असतील किंवा राजकीय व्यवस्था असेल यांच्याकडून ज्या पद्धतीनं याच्या बाबतीमध्ये असंवेदनशील वक्तव्य करण्यात आलीय सेन्सिटायझेशन गरजेचं आहे का वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सुद्धा कारण त्यांनी मांडलेल्या भूमिका ज्या आहेत त्याच्यावरती राजकीय वक्तव्य झाली आणि पुन्हा त्याला प्रतिवादसुद्धा करण्यात आला या मुलीनं अक्षरशः ज्या तपास अधिकारी आहेत त्यांच्याकडं या सगळ्या बदनामीच्या भीतीपोटी गुन्हा मागे घेण्याची खंत बोलून दाखवली की असं असेल तर मी गुन्हा मागं घ्यावा का ही बदनामी मला सहन न होणार आहे ही किती दुर्दैव आहे बघा ज्या लाडक्या ला, बहिणीला साठी यांनी एवढी मोठी यंत्रणा इलेक्शनच्या आधी चालवली तिला जर सुरक्षित हे सरकार ठेवणार नसेल तर काय करायची ती सत्ता मला सांगा आणि त्याच महिलेला असं वाटत असेल की हे सरकार आपल्याबरोबर उभं राहत नाही तर मला तुम्हाला सांगायचं आहे की सरकार नाही उभं राहिलं तरी चालेल हा उभा महाराष्ट्र आपण सगळे त्या आपल्या लेकीबरोबर पूर्ण ताकदीने उभा आहोत कोणीही तिची बदनामी करायचा जर असं गलिच्छ प्रकरण केलं तर आम्ही सगळे त्या व्यक्तीच्या विरोधात कोर्टात जाऊ आज फक्त महिला नाही पुरुष पण इथे आहेत ही समतेचा महाराष्ट्र आहे आणि कुठल्याही महिलेबद्दल असे गैर स्टेटमेंट्स जर आणि गलिच्छ स्टेटमेंट्स आले तर आम्ही आज नंतर त्या व्यक्तीच्या घरी जाऊन आंदोलन करू आणि तो जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. रोमंत्र्यांनी राजनामा दिला पाहिजे या सगळ्या प्रकरणामध्ये कारण एवढे सगळ्या घटना होता. 12 12 च्या दोन्ही घेते.

दिल्लीलाही गेलं की आज प्रत्येक खासदार देशातला मला विचारतो अरे बीड मे क्या हुआ त्याच्यामुळे मला प्रचंड अस्वस्थ वाटणारी ही परिस्थिती आहे की बीड अतिशय कष्ट करणाऱ्यांचा जिल्हा आहे आणि ह्या सगळ्यांच्या गलिच्छ कृतीमुळे आज राज्यात नाही देशात बीड आणि महाराष्ट्राचं नाव यांच्यामुळे अतिशय त्याची बदनामी होते हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा की आम्ही सातत्याने मागणी करतो आहे की म्हणजे वाल्मिक कराडांबद्दल हे व्ही आय पी चॅनल्सवरही अनेक वेळा पाहिलंय त्याच्यामुळे त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते अरे त्यांना तर खून माफ माफे या सरकारमध्ये त्यांना खंडणी माफे त्यांना कौटुंबिक हिंसाचार माफे त्यांना शेतकऱ्यांना हार्वेस्टरमध्ये पैसे खाल्ल्याला माफे त्यांना युरियामध्ये पैसे काढले माफे उसको तर माफ माफे त्याच्यामुळे असं काय वाल्मिक कराडन त्यांच्या आकाकडे आहे त्याच्यामुळे ह्या सरकारला त्यांनी वेठीस धरलंय हा एक मोठा प्रश्नच आहे मॉरल ग्राउंड वर राजीनामा द्यावा धनंजय मुंडेंनी असं